तुम्ही कधी विचार केलाय का की Meditation करताना आपला मेंदू कसा बदलतो? ध्यान करत असताना आपला मेंदू एका वेगळ्या स्थितीत प्रवेश करतो असं आपण ऐकतो. पण ध्यान करत असताना मेंदूत काय होतं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जाणून घेऊया. जेव्हा आपण ध्यान करू लागतो तेव्हा सर्वात आधी आपल्या मेंदूचा स्पीड कमी होतो. आपल्या मनात खूप विचार चालू असतात, पण ध्यान केल्यामुळे हे विचार कमी होतात आणि आपला मेंदू शांत होतो. यामुळे अल्फा वेव्ज नावाच्या लहरी सक्रिय होतात. या लहरींमुळे आपला मेंदू शांत होतो आणि ताणतणाव कमी होतो. विज्ञानाने देखील हे सिद्ध केलंय की ध्यानामुळे मेंदूत सेरोटोनिन आणि डोपामिन या केमिकलचं प्रमाण वाढतं. हे केमिकल्स आपल्याला आनंद, शांती आणि आत्मविश्वास देतात. यामुळे आपला मूड सुधारतो आणि ताणतणाव कमी होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ध्यान केल्यामुळे मेंदूत ग्रे मॅटर वाढते. ग्रे मॅटर हा मेंदूचा भाग आहे जो विचार आणि स्मृतीसाठी महत्त्वाचा आहे. त्याचे प्रमाण वाढल्यामुळे आपला मेंदू अधिक तल्लख आणि कार्यक्षम होतो. ध्यानामुळे मेंदूच्या न्यूरल नेटवर्कमध्ये देखील सुधारणा होते. याचा अर्थ असा की मेंदू अधिक कार्यक्षम होतो आणि नवीन गोष्टी शिकण्यास मदत होते. हे झालं तुम्ही स्वतः Meditation केलं तर तुम्हाला होणारे फायदे. पण तुम्हाला माहित आहे का, दुसऱ्यांनी Meditation केलं तरी त्याच्या आजूबाजूच्या लोकांनाही त्याचा फायदा होतो. कसा ते पाहूयात. जेव्हा 100 लोक एकत्रितपणे Meditation करतात तेव्हा त्याच्या लहरी जवळपास 5 किलोमीटरपर्यंत पसरतात आणि नकारात्मकता नष्ट करून सकारात्मकता निर्माण करतात. आईन्स्टाईनने शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगितलंय की एका अणूचे विघटन केल्यास तो त्याच्या शेजारील अनेक अणूंचे विघटन करतो. त्यालाच आपण अणुविस्फोट म्हणतो. हीच गोष्ट आपल्याला ऋषीमुनींनी आपल्याला हजारो वर्षांपूर्वी सांगितली आहे की पृथ्वीवरील केवळ 40% लोक ध्यान करतात आणि त्याचा फायदा उर्वरित 96% लोकांना होतो. आपण सुद्धा जर 90 दिवस सलग ध्यान केलं तर आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींवर झालेला सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येईल. त्यामुळे ही गोष्ट सिरियसली घ्या आणि Meditation करत नसाल तर सुरुवात करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि यासारखे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.